नमस्कार मित्रांनो, आज असं थोड्या दिवसापूर्वी एका प्रसिद्ध कारवांचे मालक आहेत, त्यांनी एक स्टेटस ठेवलेलं की अमुक अमुक कारवान प्रेमींची आमच्या घरी सदिच्छा भेट. तर सदिच्छा भेट आणि कारवान प्रेमी कुणाला म्हणायचं किंवा कारवान पश्मी प्रेमी कुणाला म्हणायचं, हा ती स्टेटस बघूनच मला प्रश्न पडला होता. जास्त पिल्लं विकतो म्हणून त्याला कारवान प्रेमी म्हणायचं का पिल्लं लॉटनं नेली म्हणून त्याला सदिच्छा भेट म्हणायची, हा मला मोठा प्रश्न पडला होता. तसं न होता जे जुनं कल्चर आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून जपायचा जो आपला प्रयत्न चाललाय, त्यातच आता आज आपल्या घरी एक पाहुणे आलेले आहेत, तर त्यांची आपण ओळख आणि कशासाठी ते आलेले आहेत त्याचे आपण जाणून घेऊ जरा. नमस्कार, तुमचं हे सांगा, परिचय सांगा मला.
सखाराम अण्णा जाधव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हां, तर तुम्ही आता हे बावधन बागाळ यात्रेनिमित्त आज आपल्या घरी भेट द्यायला आलेत, तर काय उद्देश नव्हता आणि खास कुत्रे बघायला आपल्याकडे श्वान बघायला. आता हे पहिल्यापासून तुम्ही आपल्या आनंद शिंदेची पण मुलाखत बघितली होती, तर त्यात तुम्ही ऐकलं असेल की जुनी माणसं इकडे तिकडे जायची, एकमेकांचे श्वान बघायला हे करायला जायची. तर तसेच त्याच निमित्तानं आज आपल्या घरी असे पाहुणे आलेले आहेत, तर त्यांच्याकडून थोडे आपल्या कुत्र्यांबद्दल आणि जुनं काय एक परंपरा होती ते थोडे थोडक्यात आपण जाणून घेऊयात. तर तुम्ही किती वर्षापासून या क्षेत्रात, म्हणजे कारवान पश्मी किती वर्षापासून आहे तुमच्याकडे?
जसं मला समजतं तसं पहिले आमच्या वडिलापासून आमच्याकडे आहे.
हां, आणि तर किती म्हणजे आतापर्यंत किती काय काय तुमच्याकडे श्वान झालेत, काय झालेत?
सलुकीच पाळले, कारवान पाळले, ग्रेहाऊंड पाळले.
जुना जो नाद होता, आता तुमच्यासारख्या लोकांकडून बऱ्याच वेळा ऐकायला मिळतं की आता पहिल्यासारखा नाद राहिला नाही, पहिल्यासारखे कुत्रे राहिले नाहीत. तर ते जुनं काय होतं ते एक्झॅक्ट समजून सांग की जुन्या कुत्र्यात आणि आत्ताच्या कुत्र्यात नक्की काय फरक आहे?
जुने कुत्र्याचे ब्रीडिंग चांगली होत होती, आता लोक ब्रीडिंग व्यवस्थित करीत नाही, चेंज करून ब्रीडिंग चेंज झालं. म्हणजे जी पहिली होती ती क्वालिटी राहिली नाही. प्रत्येकाने प्रत्येक ह्याचं त्याचं डाव ह्याचं नाव ठेवायचं, पैशासाठी खोटं बोलून लोकांनी ब्रीडिंग चेंज केलं, मीटिंग चुकीच्या घेतल्या, ब्रीडिंग व्यवस्थित न झाल्यामुळं कोणती क्वालिटी कमी झाली. कारवानमध्ये बी झाली आणि सलुकीमध्ये बी झाली.
तर पश्मीचा विषय आता तुम्ही पहिल्यापासून पश्मी जास्त बघत आलाय आपल्या इथले, तर आत्ताच्या पश्मीत आणि पूर्व जुन्या पश्मीत काय नक्की फरक आहे?
जुनं पश्मी रफ अँड टफ होतं. आता तर थोडं बदल झालाय आणि जास्त रफ नाही. पूर्वी शेतात ही लोक वापरायची, ती जास्त टिकत नाही त्याच्यासारखं.
हं.
काही लोकांनी म्हणजे माझा अभ्यास आहे की साईजच्या मागं लागून नुसतं उंचीच्या वगैरे मागं लागून जास्त कुत्रे हां.
क्वालिटीचं लोकांना कळले नाही हो. फक्त जी ठराविक लोक आहेत ते का ब्रिडिंग करणारे, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पुरतंच उचलून धरायचं, माझा मेल तुझी फिमेल, आपणच बनवू, आपणच तयार करू, विकू.
हां. हां. हं.
त्यात त्यांनी पैशाच्या मागं लागून ब्रिडिंग बुडवलं, असा माझा वैयक्तिक आरोप आहे.
हं, हं.
क्वालिटी जपली नाही, ब्रिडिंग पैशाच्या नादी लागून लोकांनी कसं बी काय बी करून दिलं. बरेचसे लोक आहेत, आता नावं घेत नाहीत मी.
हं.
एक 5-6 लोक तर असे आहेत, त्यानं कारवान पश्चिमी ब्रिडिंग केलं, कारण क्रॉस करून पिल्लं लोकांना फसवून दिली, विकली काय, आणि ब्रिडिंग त्यात वाटोळं झालं.
हं.
त्याचं ब्रिडिंगचं छाती लांब पडते आहे, साईज मोठा होते म्हणून कारवान मीटिंग, कारवान पश्चिमी मीटिंग केलं सलगीचं.
हं. आणि तेवढा रफनेस का म्हणजे कसा काही कमी होत आला आपोआप त्या राठपणा?
लोकांना पैशाच्या नादी लागून जपलं नाही हो ब्रिडिंग. ब्रिडिंग जी होतं पहिलं ती ठेवलंच नाही ना.
हं, हं. हं, हं.
आता समजा मेल आहे तुमच्याकडे चांगला, तर तुम्ही समजा मिटिंगला एक 5,000 रुपये घेता, तर मी कुठंतरी 2,000चं बघायचं, तिथंच मिटिंग करायची, तिथंच पिल्लई करून तिथंच विकायची.
हं. हं. म्हणजे
जास्तीत जास्त माझा फर्स्ट आरोप आहे की लोक पैशाच्या नादी लागून ब्रिडिंग संपलं.
स्वस्त स्वस्तच्या नादात स्वस्त पाहिजेत, घरपोच पाहिजेत असं ते GME म्हणत.
हां, त्याच्या नादानं ब्रिडिंग संपलं, म्हणजे क्वालिटी कळली नाही.
हं.
आता बरेचसे आता या हाताचे आपल्या 5 बोट आहे ती, तर त्याला कुठल्याला कुठला मेल टाकला, म्हणजे फिमेलला कुठला मेल टाकला पिल्ली चांगली होती, सध्याच्या लोकांना कळतच नाही.
हं.
कुठलं तरी आहे कुत्रीन कुत्रा आहे, आपलं मीटिंग करायची, पिल्लं विकायची, कशापासून काय तयार करायची कळलं नाही लोकांना.
हं. बरोबर आहे अगदी. आणि पूर्वी त्या प्रमाणात थोड्याफार प्रमाणात का होईना शिकार चालू होती लपून छपून म्हणा किंवा तशी रानं अवेलेबल होती आपल्याला. कुत्रीने आपण माणसं नाही गेली तरी कुत्रे जाऊन काहीतरी तेवढा राटण्यास होता. पण आता ती टोटल बॅन आल्यामुळं सगळे झाल्यामुळं बऱ्यापैकी कुत्र्यात फरक पडलाय का नुसतं म्हणजे राखणीसाठी नुसता प्रचार चाललाय कुत्र्यांचा, असं हे बरोबर आहे का?
लय फरक पडला लोक शिकार राखण्यासाठी कमी झालं ना. पहिलं जी रानावर वापरत होती का तिलाही कमी झालं.
हम्म.
त्रास फॉरेस्ट अधिकाऱ्याचा त्याचा असल्यामुळे लोक जरा पाळाय कमी करले, रानात जायची कमी आली. दोन्ही छंद होत होत ते होत नाहीत आता. फुकट बसून भाकरी घालायला नको म्हणतात लोक. ते दोन कुत्रे असायचे ते एक सांभाळते गार्डनिंगसाठी दारात बोकाय बस म्हणते.
<laughs>
आणि पहिलं कसं होतं, रानात जायला मिळायचं, दोन्ही छंद पूर्ण व्हायचं. आणि
ते हे हा आता जो प्रचार चाललाय कारवान पश्मीचा की घर शेत बंगला राखण्यासाठी आणि कोणत्याही वातावरणात राहू शकणारे, तर असे हे कुत्रे आहेत का? तुम्हाला काय वाटतं भाई?
कारवानपेक्षा कारवान एक नंबरला पश्मीच आपलं सलोखीचं, कारवान 2 नंबरला.
हां हां. ऑलराऊंडर. ऑलराऊंडर म्हणजे सगळ्या.
ऑलराऊंडर म्हणजे आपलं पश्मी, थंड वारा ऊन सगळं चालतंय त्याला.
हम्म.
कारवानला थंड बी जास्त सोसत नाही, ऊन बी. आणि बाकीचे इंग्लिश ब्रीड ही तर ग्राउंड फिराऊंड तर टिकतच नाही. ज्याला गार्डनिंगसाठी राखण्यासाठी पाहिजे त्यानं कारवान पश्मी पाळायचं आपलं.
हम्म.
1 नंबर ती, 2 नंबर कारवान.
आता तुम्ही माझे पण कुत्रे बघितले, तर मला हे प्रत्येक कुत्र्याबद्दल माझ्या काहीतरी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ते काही कमी वाटलं ते पण सांगा, आणि जास्त काय वाटलं प्लस पॉईंट काय आहे तुमच्या आहे ना ते तुम्ही सांगा एक एक कुत्रं.
नाही, तुमची कुत्री चांगली वाटली म्हणून तर एवढं लांब आलो ना, आज 273 किलोमीटरवरून आलो मी.
हां.
यायचं होतं लय दिवसापासून बोकत होतो, आलो, भेट झाली, बघितली कुत्री.
एक एक कुत्र्याबद्दल सांगा, माझ्या नराबद्दल सांगा काय, म्हणजे दोन्ही सांगा, जे चांगलं वाटलं ते चांगलं सांगा, वाईट वाटलं ते वाईट सांगा काय.
नर चांगलाच आहे, नराला काय झालं, क्वालिटी चांगली आहे, जुनी लाईन आहे. ही तुमची लाल कलरची मादी पण चांगली आहे. त्यात दोन तिन्हीपेक्षा लाल कलरची मादी चांगली आहे.
क्रीम चालणे आपली.
हां, ती क्रीम कलरची आहे ती घरात.
हां हां. आणि काय कमी काय वाटलं कुत्र्यात किंवा काय?
हिच्यात तर काय कमी नाही, सगळंच आहे.
हम्म, हम्म, हम्म,
साईज आहे, चेहरा चांगला आहे, चिपटेला की लांब भरपूर आहे ती.
हम्म, हम्म. बाकी कुत्र्यात पण सांगा काय. हे सारा तर आपली जुनी मादी ती सारा ब्राऊन कलरची, तिच्यात काय ती?
ह्यात बी आहे का आपल्या कारवान आपल्या पश्चिमीमध्ये पण दोन तीन क्वालिटी आहेत.
हां.
सारा जे आहे तुमची ती साईज लहान आहे, ती मुळाच म्हणजे तेवढीच राहणार.
हम्म, हम्म. हां. चालेल.
आणि तिला मग तशी कॅरेट तिला जास्त आहे, साईज बारीक आहे पण कॅरेट जास्त आहे.
हो हो.
आता लोकांना कसं पाहिजे, समजा टेबलचं चार पाय आहे तर तीन तर बरोबर पाहिजे, तसं तर ती मग साईजमध्ये मार खाते आणि कॅरेट तिला पण भरपूर आहे.
हम्म, हम्म,
कारवा आपल्या पश्चिमीमध्ये आहे का, आता माझ्या अनुभवानं सांगतो तुम्हाला, केसात असं बारीक एखादा कुठंतरी एक चार केसामागे एक केस असतो लांब, आणि ती केस उपटून बघायचं तुम्ही, असं सोन्यासारखं चमक मारतो केस.
हम्म, हम्म.
आता त्यात सगळ्यात जास्त तुमच्या त्यात त्या मादीत आहेत केस, त्या बारक्या मादी.
हो या. हां.
आता बी तुम्ही बघू शकता त्याला लगेच.
ते तर आहेच.
अशी कुत्री उन्हाला घ्यायची आणि ती केस असं हातात घेऊन फिरवायचं, असं सोन्यासारखं चमक मारतो.
हम्म. ती पश्मीचं वैशिष्ट्यच आहे, म्हणजे ती काय बोलू, सगळ्यात जुनी ब्रीड पण.
आता पश्मीला सलुकी सलुकीला पश्मी कोणी बी काय नाव ठेवली ती, पण त्याला कसं आहे का आता ब्रेडिंग बाहेरनं थोडं आलं, त्या मॅडमचं आलं, पुन्हा आग्रा सिटीचं आलं, त्यात मिक्स करून
हम्म, हम्म, हम्म. जुनं आता इव्होल्युशन म्हणजे होत गेलं, ते आपल्या इथले पश्मी जे होते त्याला.
आपल्या इथलं जुनं पश्मी जे आहे का तुमची जी सारा आहे का, त्यात साईज बारीक असायची, माप मोठं असायचं.
हां. हं,
पूर्वी आपल्याकडं त्या म्हसवड ह्या महादेव शिंगणापूर पट्ट्यात असायची धनगराकडे जास्त, त्याला लाहोरी पिसोरी म्हणते त्या जुनी माणसं, साईज मोठी, मग ती ह्यांच्यापेक्षा सुद्धा हार्ड, पण ते आता प्रमाण कमी राहिलं.
हं. मोठे. हां हां.
मागे एक त्या आटपाड्याच्या डेगनचीला कुठला तरी एक नर होता बघा, ती ग्रुपला सारखा पडायचा,
बऱ्यापैकी. हम्म, हम्म,
ती क्वालिटी होती आपल्यात जुनी. ही नंतर आता थोडं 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 सुधारित डेव्हलपमेंट बाहेरचं इकडलं तिकडलं वाढत वाढत गेलं.
हम्म. बरं, आता शिकार तर बंदच आहे टोटल. आता आपण मागच्या वर्षी पण निडळा ती लिव्हर कोर्सिंगचं घेतलं होतं. आता आपलं चालू आहे ह्यातल्या, म्हणजे लिव्हर कोर्सिंग म्हणजे शिकारीसारख्या कुत्र्यांच्या शर्यती फक्त कारवान पश्मीपुरत्या चालू करायच्या.
हां,
तर ते सक्सेस ते जर झाल्या तर तुम्हाला काय वाटते, थोडाफार तरी फरक पडेल का यात ब्रिडिंगवर ह्याच्यावर त्याच्यावर?
फरक 100% पडेल.
हां. काय नक्कीच आहे.
लोकाला सध्या काय झालं माहिती आहे का, जास्त जास्त पैशावर हाव सुटले आणि शर्यतीनं ब्रिडिंग वाढणारच.
हम्म,
आता सगळंच बंद आहे, ह्याचा काहीच वापर नाही, फक्त राखण.
हम्म.
आणि राखण्यासाठी लोक जास्त सांभाळते. शिकार बंद पडली आणि शर्यती बंद पडल्या ग्राउंडमुळे. ह्याचं तसं तर मग ग्राउंडमुळे ह्याचं मार्केट पडलेलं आहे. ग्राउंड नसतं आलं आपल्यात तर अजून ह्याचं म्हणजे व्हॅल्युएशन कमी झालं नसतं, क्वालिटी राहिली असती.
तर आपण ह्या रेस चालू करू लवकरात लवकर आणि म्हणजे प्रयत्न तर आहेतच आणि त्यामुळं मला माझा तरी अंदाज आहे की ह्या म्हणजे जे हौशे नवशे गवशे निवांत आलेत स्वतःला कारवान प्रेमी म्हणून घेणारी, थोडाफार तरी आळा बसेल त्याला. तुम्ही आलात एवढ्या लांब.
कारवान प्रेमी म्हणणं, जाहिरात करणं, ह्यांचं लक्ष जास्त पैसे मिळवण्यावर आहे हो. त्यांना ब्रेडिंग जपायचं नाही. 25% 100 पैकी 25 लोक ब्रेडिंग जपणारी आणि जी ब्रेडिंग जपल त्याला त्रास होईल, पण त्याचा फायदा मोबदला त्याला मिळू शकेल कधी मागं आणि मिळत मिळेल. आता मी एवढ्या लांब आलो कशासाठी? तुमच्याकडे ब्रेड चांगला आहे म्हणून झालं. आमच्याकडे कुत्रे कमी नाही. बारामतीत सगळे हुडकिले तर 200 कुत्रे निघतील.
निघतील. तर मी एका साईडलाच आहे इकडं वाई, म्हणजे इथं कुणाला नाद नाही, काय ना काय.
एवढ्या लांब आलोय म्हणजे ब्रेडिंग जपणं चांगलं, क्वालिटी जे आहे त्याला कळते, त्याला कळते.
हं.
आता तुमच्या एकाला सुद्धा कुठं छातीला फितीला केस नाही, उगं बोचका कुठं बी का असते, एक तर आहे का? मग ती कोणाच तरी नावं ठेवायची, कोणाच तरी जाहिरात करायची.
हेच चाललंय सध्या क्षेत्र.
ब्रेडिंग करण्यासाठी दुसरं काय.
चालेल का, धन्यवाद. तुम्ही इकडं आला तेवढा लांब आणि मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. आभारी येऊन.